हा बघा उंबर पाडलेला आहे मित्रांनो.
सुट्टीचा लास्ट दिवस, आम्ही धबधब्यावर आलो आहोत. आता आम्ही जातो आहोत धरण बघायला सर्वजण.
मित्रांनो, पाण्याची पातळी 116.5 आहे.
आमच्या पणदेरीच्या धरणाला खूप पाणी असतो, उन्हाळ्यातही पाणी असतो, पावसाळ्यामध्ये खूप जास्त होतो.
आणि
देवीचं मंदिर इकडे आदिवासी वाडी आहे आणि तो आदिवासी वाडीचा ब्रिज.
खालच्या साईडला तुम्ही पाणी बघत आहात आणि आपण आता त्याच्या वरती आहोत. समोर हा जो बंधारा तुम्ही बघत आहात 1 किलोमीटर असेल माझ्या मते, कारण की खूप लांब आहे आणि पाणी पण तेवढाच आहे त्या धरणामध्ये. पूर्ण मंडणगडचं पाणी जेवढा आहे तो सर्व या धरणाला येत असतो. आता बघा मित्रांनो, उडी बघा कसा टाकेल. हे बघा, एवढ्या उराच्या पाण्यामध्ये उडी टाकलेली आहे आणि तिकडे आता तिकडनं बाहेर पडत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये पुन्हा तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गावाला पाऊस खूप आहे आणि आम्ही इकडे आलो आहोत धबधब्यावरती. धबधब्यावरती आणि पणदेरीचा जो मोठा धरण आहे त्या धरणावरती आपण आलेलो आहोत. ही सर्व पोरं आहेत आपल्यासोबत बघा, आणि पोरी पण आलेल्या आहेत. आज फोटो शूटिंग वगैरे आपण करणार आहोत. आणि चला तर या धबधब्यावरती आपण पहिला जाऊया. तिथं तुम्ही समोर बघत आहात पूर्ण जंगल आहे, पण आतमध्ये धबधबा आहे मोठा. हा बघा उंबर पाडलेला आहे मित्रांनो. हे खातात पण, हे उंबर जे आहेत ना हे खातात. काही असं असतं उंबर. हा उंबर पण खातात, पण आता हल्ली कोण खात नाही, कुणाला माहितीच नाही ते. चला तर धबधबा बघण्यासाठी चला वरती. चला तर बघा तुम्ही इकडे बघत आहात. हा बघा इथे स्टार्टिंगलाच पाणी बघत आहे. चल लगेच धबधब्यावरती आलेलो आहोत आपण.
आता इथनं पडला पडला.
मित्रांनो, दोन साईडनी पाणी जात आहे धबधब्याचा, इकडून पण आणि खालतून पण. हे बघा, बघत आहात तुम्ही आता समोर समोर. मित्रांनो, ह्या होलाला रात्रीच्या चिमोरा भरपूर येतात, म्हणजे खेकडी जी असतात ना गोड्या पाण्याची, ती भरपूर येत असतात ह्या होलाला. पण आपण आता दिवसात आहोत, रात्रीच असते तुम्हाला दाखवलीच असते. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. हे बघा इकडे फोटो शूटिंग चालू आहे आता.
धबधब्याचं पाणी भरपूर वाढलेलं आहे. दोनच दिवस पाऊस पडला आहे, पण एकदम चेप पाऊस पडलेला आहे. आणि त्या 2 दिवसाच्या पाण्याने, म्हणजे 2 दिवस पाऊस पडल्यामुळे हा एवढा पाणी तुम्ही बघत आहात समोर. आज आता या नदीला जेवढा आता पाणी वाढलेलं आहे तेवढाच धरणाला सुद्धा पाणी वाढलं असेल. मला थोड्याच वेळाने मी धरणावर पण दाखवणार आहे. धरणाची जी कंडिशन आहे ते तुम्हाला मी थोड्याच वेळाने दाखवणार आहे. हा बघा. पाणी बघा किती स्पीड मध्ये येत आहे. अजून वरती आहे खूप, आणि आम्ही तरी पण बहुतेक एवढं वर चढलेलो आहोत. अशा धबधब्यावरती खूप मजा येते. तर आता आपण धरणावरती जाऊया, कॅम्प मध्ये डॅम बघण्यासाठी. आवाज पण बसलेला आहे मित्रांनो, मुंबईला गेलो होतो. चला, तिथे पण खूप मजा केलेली आहे. आता आपण तुम्हाला दाखवतो पणदेरीचा धरण.
तर आज आमच्या सुट्टीचा लास्ट दिवस, आम्ही धबधब्यावर आलो आहोत. आता आम्ही जातो आहोत धरण बघायला सर्वजण.
चला तर मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो धरण. खूप दिवस आपण धरणावरती व्हिडिओ नाही बनवली, त्यामुळे आज आपण धरणावरती जात आहोत. तिघ जण समोर आताच गेले बाईकवरती, आपण चालत जात आहोत. बघा इकडनं पण दिसत आहे समोर पाणी पण एकदम खदूल आहे धरणाचा. हा बघा मित्रांनो, समोरच धरण, वरून आपण आता आलो आहोत. बघत आहात तुम्ही केवढा मोठा हा पणदेरीचा धरण आहे. आणि एक टायमाला इकडे धरण फुटायला आलं होतं, म्हणजे लिकेज झालं होतं. तर तुम्हाला तो पण दाखवतो मी. हा बघा मित्रांनो, हा जो इकडे तुम्ही आता बघत आहात ह्या साईडलाच काय बहुतेक लिकेज झालेला. मंडणगड पासून पाणी येतो या पूर्ण धरणाला. भरपूर होल आहे तरी पण आसावले विसावले सर्व तिकडनं पाणी इकडे येत असतो. साईडला पण तुम्ही बघत आहात पूर्ण नदी आपल्याला दिसत आहे. आणि वरतीच टाकवलीचं मंदिर. आणि मित्रांनो, हा जो धरण आहे ना खूप जुना आहे, कारण की मी जन्माला आल्याच्या आधीपासून हा धरण आहे. आणि किती पिढ्या होऊन गेल्या असतील हे मी सांगू शकत नाही, कारण की खूप जुना धरण आहे हा. हे बघा इकडे गोट्या पण खेळत आहेत धरणावरती. हे बघा मित्रांनो, गोट्या पण पहिले खूप खेळायचो, आता तर खेळायला पण नाही भेटत.
समोर ना पाऊस येत आहे. धरणाचं पाणी जर जास्त झालं ना तर तिकडची चावी खोलली जाते, मग तिकडून तो पाणी सर्व ह्या साईडीने इकडच्या खालच्या साईडीने पाणी बाहेर जातो. इकडे तुम्ही बघत आहात, इकडे पण आवाज येत आहे पाण्याचा. हा बघा, इकडे बघा किती पाणी साठलेलं आहे खाली. आणि मेन दरवाजा तिकडे आहे धरणाचा, समोर कातलीचा भाग तुम्ही बघत आहात. आणि आपण तिथे जोराने वरडलो ना तर आवाज रिटर्न येतो आपल्याकडं, कारण की समोर कातलीचा भाग आहे पूर्ण. पाण्याची पातळी 116.5 आहे.
आमच्या पंधरीच्या धरणाला खूप पाणी असतो, उन्हाळ्यातही पाणी असतो, पावसाळ्यामध्ये खूप जास्त भरतो.
आणि पूर पण तेवढाच येतो खालती. जर समुद्राचं पाणी जर वरती आलं ना तर मित्रांनो पाणी उलटा फेकला जातो. म्हणजे जे मासे वगैरे आहेत ना ते एक साईडला जातात तिकडं वरच्या साईडला, म्हणजे चोंड्या वगैरे, म्हणजे शेती असतो तर शेतामध्ये जातो पाणी. आणि भरपूर जण मासं पकडण्यासाठी जातात. मग ज्या दिवशी नदी पलटणे म्हणजे भरती पण असते आणि इकडचं धरणाचं पण पाणी होतं, म्हणजे पाणी जास्त होतं, त्यामुळे तो पाणी सर्व बाहेर पडतो.
देवीचं मंदिर इकडे आदिवासी वाडी आहे आणि तो आदिवासी वाडीचा ब्रिज.
हा बघा किती सुंदर आपली माहिती दिलेली आहे साक्षीने. इकडचीच आहे ती पाटीलवाडीमधली. आणि मित्रांनो माझं गाव आंबवणे आहे, मी इकडे राहायला असतो. तुम्ही पाणी समोर बघा किती सुसाटला पाणी जात आहे. बघा खालती पण बघा. चला तर मित्रांनो, ह्या धरणावरती पण आपण खूप मजा केलेली आहोत आणि एक शॉर्ट व्हिडिओ आपण बनवले आहोत. मित्रांनो आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा ती व्हिडिओ. एक आपली डोईवरती भरली घागर एक गाणं आहे, त्या गाण्यावरती एक डान्स केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच पहा. आणि आता आपण जात आहोत पंधेरीमध्ये, तर बघूया काय आपल्याला असं बघायला भेटतो पंधेरीमध्ये. आता आणि तुम्ही इथनं तर बघतच आहात, एवढी नदी दिसत आहे. तर आपण आता जवळ जाऊन बघणार आहोत तिकडे. आपण आता रोडवर येत आहोत आणि पहिला आपण जाऊया आदिवासीचा जो ब्रिज आहे, छोटासा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती आपण आता जाणार आहोत. तर मित्रांनो आता आपण बोलल्याप्रमाणे आपण आलो आहोत आदिवासीच्या ब्रिजवरती. आता तुम्ही बघा छोटासा ब्रिज आहे, पण पाणी बघा किती प्रेशरने येत आहे. जास्तच पाऊस झाला तर या ब्रिजच्या वरतून पण पाणी जातो, म्हणजे ह्याच्या वरून पाणी येत असा. हा बघा इकडे पाणीच बघा तुम्ही. आपण मगाशी वरती गेलो होतो धरणावरती, आता तुम्ही इथनं पण बघत दिसत आहे वरचं धरणावरचा जो बंधारा आहे तो आपल्या इथून दिसत आहे. मग पाणी बघा खालच्या साईडला पण बघा किती पाणी जात आहे. आता बघा मित्रांनो उडी बघा कसा टाकेल. हे बघा एवढ्या उराच्या पाण्यामध्ये उडी टाकलेली आहे आणि तिकडे आता तिकडनं बाहेर पडेल.
बघा कसल्या उड्या टाकतो बघा मित्रांनो पाण्यामध्ये. टॅलेंट पण तेवढाच आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जेवढा प्रेशरने पाणी येते त्याच प्रेशरने तो उडी टाकत आहे वरून. एवढाच टॅलेंट बघा. तर मित्रांनो, आपण आताच वरच्या ब्रिजवरून आलो आहोत आदिवासी वाडीवरच्या, आणि आता आपण या दुसऱ्या ब्रिजवरती आहोत. हा बघा, इकडे एक ब्रिज आहे आणि ह्या हॉला पण म्हणजे ह्या नदीला पण तुम्ही पाणी बघत आहात किती प्रेशरने येत आहे. हा बघा, अजून आता पाऊस जर वाढला तर भरपूरच पाणी म्हणजे पूर्ण त्या वरती शेतामध्ये जात असतो पाणी, त्या आंब्यापर्यंत पाणी जातो. पण आता पाऊस थांबलेला आहे. मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.